या देशाच्या संविधानाच्या आधारे चालतो. त्या देशाच्या संविधानामध्ये नागरिकांच्या कर्तव्याचा समावेश केलेला आहे आणि त्यातलं एक महत्वाचं कर्तव्य आहे, it is a duty of every Indian citizen to promote scientific temperament, spirit of inquiry, spirit of reform and humanism. प्रत्येक भारतीय नागरिकाचं हे घटनादत्त कर्तव्य आहे की त्यांनी सायंटिफिक टेम्परामेंट म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन, स्पिरिट ऑफ रिफॉर्म म्हणजे शोधक बुद्धी किंवा धर्मचिकित्सा आणि ह्युमॅनिझम म्हणजे मानवतावाद याचा विचार, प्रसार आणि अंगीकार केला पाहिजे. त्यामुळे मी तुम्हाला आधी अंधश्रद्धा निर्मूलन समितीची जी चतुसूत्री सांगितली ही नरेंद्र दाभोळकरांच्या डोक्यातनं आलेली चतुसूत्री नाही, ही भारतीय घटनेने नागरिकाला घालून दिलेल्या कर्तव्यातनं साकार झालेली चतुसूत्री आहे. त्याच्यानंतर म्हणजे आपण जरा विचार करा, या देशामध्ये अनेक धर्म आहेत, काही 1500 वर्ष आहेत, काही 2000 वर्ष आहेत, काही 2500 वर्ष आहेत, काही 5500 वर्ष आहेत. पण या देशाच्या घटनेमध्ये असं म्हटलेलं नाही की it is a duty of every Indian citizen to promote religiosity and spirituality. जो वैज्ञानिक दृष्टिकोन आत्ता आत्ता 50-100 वर्षापूर्वी आला त्याचं कर्तव्य म्हणून पालन करा असं घटनेमध्ये सांगितलेलं आहे. आणि वैज्ञानिक दृष्टिकोन आणि चमत्कार याचं नातं प्रकाश आणि अंधाराचं असतं. या हॉलमध्ये प्रकाश आहे असं वाक्य उच्चारल्यानंतर या हॉलमध्ये अंधार नाही असं म्हणावं लागत नाही, आणि या हॉलमध्ये अंधार आहे असं वाक्य उच्चारल्यानंतर या हॉलमध्ये प्रकाश नाही असं म्हणावं लागत नाही. अंधार असतो याचाच अर्थ प्रकाश नसतो, प्रकाश असतो याचाच अर्थ अंधार नसतो. घटनेमध्ये जर वैज्ञानिक दृष्टिकोन असेल तर चमत्कार असूच शकत नाही आणि मुख्यमंत्री त्यांच्याकडे जाऊ शकत नाही. आणि जर मुख्यमंत्र्यांना चमत्कार खरा वाटत असेल तर ते घटनेशी विसंगत वर्तन करतात असा त्याचा अर्थ होतो. पण हे इथंच थांबत नाही. आता तुम्ही सगळे काहीतरी तिथं लिहिले 14 ते 24 वयोगटातली मुलं, म्हणजे बरोबर 1986 साली देशाचं नवं शैक्षणिक धोरण आलं. त्या नव्या शैक्षणिक धोरणामध्ये जे गाभा घटक आहेत त्या गाभा घटकातला महत्वाचा गाभा घटक आहे वैज्ञानिक मनोभावाची निर्मिती. शिवसेना भाजपचं सरकार सत्तेवर असताना त्यांनी मूल्य शिक्षण सुरू केलं. त्या मूल्य शिक्षणामधलं महत्वाचं मूल्य आहे वैज्ञानिक दृष्टिकोन. आणि तुम्ही सगळेजण विज्ञान युगात जगणारे आहात. तुम्ही सकाळी हातामध्ये जर मोबाईल असेल तर जगातल्या कोणाशीही बोलता, टीव्हीच्या समोर बसला तर जगातली कुठलीही गोष्ट बघता, तुम्हाला संगणक चालवता येत असेल आणि इंटरनेटचा ॲक्सेस असेल तर जगातलं माहितीचं महाजाल तुम्हाला उपलब्ध असतं.
आता एवढं बोलून झाल्यानंतर मी महाराष्ट्रातल्या महाविद्यालयात ज्यावेळी बोलतो आणि एक प्रश्न विचारतो, तो तुम्हालाही विचारतो, तुमच्यापैकी कुणालाही उत्तर येत असेल तर त्यांनी जागेवरनं उठून उभं राहून द्यायला हरकत नाही. मी 10 सेकंद थांबीन. मी जो प्रश्न विचारतो आत्ता तुम्हाला समजा एरवी महाविद्यालयात बोलताना विचारतो, हे बघा, घटनेमध्ये कर्तव्य म्हणून सांगितलेला नागरिक वैज्ञानिक दृष्टिकोन नंबर 1, शिक्षणाच्या गाभा घटकामध्ये महत्वाचा गाभा घटक असलेला वैज्ञानिक दृष्टिकोन नंबर 2, मूल्य शिक्षणामध्ये अंतर्भाव केलेला वैज्ञानिक दृष्टिकोन नंबर 3, आणि तुम्ही ज्या विज्ञान युगात हरघडी जगता त्याचा तत्वज्ञानात्मक पाया असलेला वैज्ञानिक दृष्टिकोन नंबर 4. माझा साधा शब्द असा, वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे काय हे मला एका शब्दात कोण सांगेल? जसं तिसरी आणि चौथीमध्ये समानार्थी शब्द लिहा म्हणून शाळेमध्ये प्रश्न असायचे ना, मग सूर्य मग तुम्ही लिहायचा रवी, चंद्र मग तुम्ही लिहायचा शशी, पाणी मग तुम्ही लिहायचा जल. मी तुम्हाला विचारतोय, तुम्हाला जर स्वप्न बघायचे असतील तर माझ्या मताने जे पायाभूत तत्वज्ञान आहे, आणि माझ्या मताने नाही, भारतीय संविधानाच्या मताने, शिक्षण धोरणाच्या मतीनं ते जर वैज्ञानिक दृष्टिकोन असेल तर मला जरा कोण सांगेल? फक्त आपापसात बोलू नका, शेजाऱ्याशीही बोलू नका, माहीत असेल तर उभं राहा आणि सांगा, अनिसाचा कोणी कार्यकर्ता असेल तर ते सोडून. माझा साधा प्रश्न असा, वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे? हा बोल.
सामान्यातल्या सामान्य माणसाला डोळ्याने आणि बुद्धीने कळलेला
नाही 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 नाही. आणि मुळात आपल्याला एका शब्दात सांगायचं आहे, पण हे वैज्ञानिक दृष्टिकोन नाही, पण त्यांनी प्रयत्न केला, it's good. हा बोल.
जी गोष्ट आपण सिद्ध करू शकतो.
ती होती कुठलीही गोष्ट वैज्ञानिक दृष्टिकोनाने सिद्ध होती. गाभा काय सुरू होतो वैज्ञानिक दृष्टिकोन, ज्याला आपण असं म्हणतो जिज्ञासा, म्हणजे क्युरिओसिटी. जिज्ञासा, चिकित्सा, तर्क, अनुमान, प्रचिती, प्रयोग हे सगळे प्रक्रिया आहे वैज्ञानिक दृष्टिकोनाची. मी गाभा विचारतोय. सत्य शोधण्याचा सगळ्यात चांगला मार्ग वैज्ञानिक दृष्टिकोन आहे, पण वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे काय?
बुद्धीला पटेल असं.
हा, बुद्धीला काय पटेल आज तर घोळ आहे या देशात. हा
चमत्कार नाही.
नाही, चमत्कार नाहीये, वैज्ञानिक दृष्टिकोनाने सिद्ध होतं. Last 5 seconds to go.
अंधश्रद्धेवरती विश्वास
ते फळ आहे, ते फळ आहे वैज्ञानिक दृष्टिकोनाचं.
कार्यकारण संबंध
बरोबर आहे, आपण टाळ्या वाजवून त्याचं कौतुक केलं पाहिजे.
वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे कार्यकारण भाव. प्रत्येक कार्याच्या मागे कारण आहे, नंबर 1. ते कारण माझ्या बुद्धीला समजू शकतं, नंबर 2. जगातल्या सगळ्याच कार्यांच्या मागचं कारण आज मला समजत नाही. कॅन्सर का होतो हे मला माहीत नाही, पण समजेल त्यावेळी कसं समजेल हे मला समजतं, नंबर 3. आणि यथार्थ ज्ञानप्राप्तीचा माणसाला सापडलेला हा सगळ्यात खात्रीचा मार्ग आहे, नंबर 4. यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन बनतो. म्हणजे तुम्हाला जर यशाचा पाया नक्की करायचा असेल तर वैज्ञानिक दृष्टिकोन तुम्हाला असं सांगतो एका वाक्यामध्ये, हे विश्व स्वायत्त कार्यकारण भावानी अस्तित्वात आहे. हे विश्व स्वायत्त कार्यकारण भावानी अस्तित्वात आहे. कुठल्याही दुष्ट शक्तीच्या मनात आलं म्हणून माझं काही वाईट होऊ शकत नाही, आणि कुठल्याही सुष्ट शक्तीची उपासना केली म्हणून आपोआप माझं काही चांगलं होऊ शकत नाही. त्यामुळे वैज्ञानिक दृष्टिकोन माणसाला कळलेला नव्हता तोपर्यंत माणूस असं मानत होता की माझ्या आयुष्यात जे काही घडतं त्याच्या मागे दैव आहे, नशीब आहे, प्राक्तन आहे, संचित आहे, प्रारब्ध आहे, कर्मविपाक आहे, मागच्या जन्मीचं पाप पुण्य आहे, जन्माची वेळ आहे. माणसाला वैज्ञानिक दृष्टिकोन कळला आणि माणसाला हे समजलं की माझ्या आयुष्यात जे जे काही घडतं त्याच्या मागे दैव नाही, नशीब नाही, प्रारब्ध नाही, संचित नाही. माझ्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक कार्याच्या मागे कारण आहे, ते मला समजू शकतं आणि ते मला समजू शकतं म्हणून ते मला बदलता येऊ शकतं. वैज्ञानिक दृष्टिकोन समजेपर्यंत माणूस पराधीन होता. वैज्ञानिक दृष्टिकोन समजला आणि माणूस स्वाधीन झाला. वैज्ञानिक दृष्टिकोन कळेपर्यंत माणूस परतंत्र होता. वैज्ञानिक दृष्टिकोन कळला आणि माणूस स्वतंत्र झाला. त्यामुळे वैज्ञानिक दृष्टिकोन हा स्वतःच्या जीवनाची सूत्र स्वतःच्या हातात घेण्याचा कार्यक्रम आहे. आणि ज्याला कुणाला जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल त्यांनी स्वतःच्या जीवनाची सूत्र स्वतःच्या हातात घ्यावी लागतात. आता हे जरी ऐकायला चांगलं असलं तरी प्रत्यक्षात काय आहे, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मला दर आठवड्याला तरी कुठला तरी एक फोन महाराष्ट्रातनं येतोच. आणि फोन आल्यानंतरचा डायलॉग जवळजवळ ठराविक असतो. म्हणजे मी फोन उचलला की ते म्हणतात हा दाभोलकरांचा फोन आहे का? मी म्हणतो हो. मग ते म्हणतात तुम्हीच बोलता का? मी म्हणतो हो. मग ते म्हणतात तुम्हाला जरा वेळ आहे का, आम्हाला तुमच्याशी तपशीलवार बोलायचं आहे. मी म्हणतो मला वेळ आहे, मी हाच धंदा करतो, काय तुम्हाला बोलायचं ते बोला.
हे मला आत्ता आठवायचं कारण मी मागच्या आठवड्यात सोलापूरला होतो आणि रात्री 9:30ला मला फोन आला. आधीचा सगळा डायलॉग असाच झाला. तो म्हणला माझं नाव बोरसे, आणि ते फोन बघितल्यानंतर मला कळलं की तो इंटरनॅशनल कॉल आहे. तो म्हणला मी आयर्लंडवरनं बोलतोय, मी MD आहे आणि मी आयर्लंडच्या हॉस्पिटलमध्ये एक मेडिसिनचा विभाग सांभाळतो. आणि म्हणला माझी बायको जी होणार आहे आता ती पुण्याची आहे, माझं लग्न ठरलेलं आहे आणि आता मी एक 10 दिवसांनी भारतात येणार आहे आणि माझं लग्न होणार आहे. तर मी म्हटलं या सगळ्या गोष्टीला माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत, पण रात्री 9:30ला हे मला सांगायचं काय कारण? तो म्हणला की डॉक्टर एक अडचण आहे. मी म्हटलं काय? नाही म्हणलं हे सगळं ते ठरलेलंच होतं, पण म्हणलं काय झालं, 2 दिवसापूर्वी माझ्या होणाऱ्या सासऱ्यानी माझ्या होणाऱ्या पत्नीची आणि माझी दोघांचीही पत्रिका 2 ज्योतिषांना दाखवली आणि ते दोन्ही ज्योतिषी असं म्हणाले की या मुलाच्या पत्रिकेमध्ये शनिग्रह इतका वक्री आहे, म्हणजे इतका वक्री आहे की त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये मृत्यू खडाष्टक योग निर्माण होतो आणि त्यामुळे हा विवाह जर झाला तर 1 महिन्याच्या आत मुलगा किंवा मुलगी यांच्यापैकी एकाची आई गचकल्याशिवाय राहत नाही. तर काय करू? काय सांगू त्याला? काय करू? काय सांगू? कर कर का काय होईल ते होईल, चल. त्याने हा प्रश्न मला विचारला नाही. तो काय म्हणला मला? तो म्हणला डॉक्टर मी तुमची पुस्तकं वाचली, तुमची भाषणं ऐकली, माझा याच्यावर विश्वास नाही, पण माझे होणारे सासरे जे प्राध्यापक आहेत ते तुम्हाला फोन करतील, तुम्ही त्यांच्याशी बोलून त्यांना पटवून द्याल का? तर मी म्हटलं जरूर करीन, जर त्यांना माझ्या बोलण्यामुळे पटणार असेल आणि तुमचं लग्न लागणार असेल तर मोस्ट welcome. रात्री 10:30 वाजता मला त्या प्राध्यापक महोदयांचा फोन आला आणि ते म्हणले की तुम्हाला मगाशी तासापूर्वी आयर्लंडवरनं फोन आला असेल. मी म्हटलं हो. मग ते म्हणाले की डॉक्टर असं आहे की ते शनी फार वक्री आहे आणि मृत्यू खडाष्टक योग निर्माण झालेला आहे, तर काय करायचं? मी म्हटलं काय करायचं ते सांगतो नंतर, पण मला जरा सांगा की तो वक्री असलेला जो शनी आहे तो पृथ्वीपासनं किती लांब आहे? तर ते त्यांना एकदम ते गडबडले. नाही म्हणले मला माहीत नाही. नाही म्हटलं पण तरी अंदाजे किती लांब आहे? ते म्हणले असेल एक 10-15 लाख किलोमीटर. मी म्हटलं तो वक्री असलेला शनी पृथ्वीपासनं फक्त 150 कोटी किलोमीटरवर आहे. हां, म्हणजे 150वर किती शून्य सांगितली तरी चटकन काढता येणार नाहीत.
आणि म्हटलं तो कशाचा बनलाय? ते म्हणले कशाचा बनलाय म्हणजे काय? म्हणजे म्हटलं कशाचा बनलाय? हवेचा, पाण्याचा, स्फटिकाचा, धातूचा, मातीचा, कशाचा बनलाय? नाही म्हणले माहीत नाही. म्हटलं शनी हा ग्रह जवळजवळ सगळा गॅसचा बनलेला आहे, म्हणजे त्याला त्याचं झालंय थोडं, आणि त्याच्या पदरात हे घोडं काय बांधतायत की 150 कोटी किलोमीटरवरनं पृथ्वी या ग्रहावर नजर ठेवायची, त्या पृथ्वी या ग्रहामधल्या 7 खंडापैकी आशिया खंडावर नजर ठेवायची, त्या आशिया खंडातल्या अनेक देशापैकी भारत देशावर नजर ठेवायची, त्या भारत देशातल्या 29 प्रांतापैकी महाराष्ट्र प्रांतावर नजर ठेवायची, त्या महाराष्ट्रातल्या 35 जिल्ह्यापैकी पुणे जिल्ह्यावर नजर ठेवायची, त्या पुणे जिल्ह्यातल्या एका पुणे नावाच्या शहरावर नजर ठेवायची, त्यातल्या सदाशिव पेठेवर नजर ठेवायची, आणि इकडे त्या सदाशिव पेठेतल्या मुलींनी लग्न केलं रे केलं की तिकडे ॲक्शन चालू करायचे. तुम्ही कशाला टाळ्या वाजवल्या? ते पुढे सांगतो. आता ते काय बोलणार बिचारे प्राध्यापक म्हणल्या मला, काय बोलले पण गप बसले थोडा वेळ आणि एवढंच म्हणले, मुलीचा बाप आजीजींनी मला एवढंच म्हणले, पण डॉक्टर मला सांगा कशाला उगीच रिस्क घ्यायची? कशाच्या आधारे निर्णय घेतला? स्वतःच्या जीवनातला जोडीदार निवडण्याचा सगळ्यात महत्वाचा निर्णय कुणाच्या आधारे घेतला? 150 कोटी किलोमीटरच्या शनीच्या वे. म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन समजला की जीवनाची सूत्र स्वतःच्या हातात येतात. आज आत्ता दुपारी IBN लोकमतला माझी अर्धा तास चर्चा होती, त्यात फलज्योतिषा विषय होता, कदाचित दाखवतील परत संध्याकाळी उद्या वगैरे बघा. अजूनही लोक हेच प्रश्न विचारतात, पण आपण पुढे जाऊ. म्हणजे लक्षात घ्या की वैज्ञानिक दृष्टिकोनाच्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीने सर्व पातळीवर प्रयत्न केलेले आहेत. आम्ही स्वतःचं एक अतिशय चांगलं मासिक गेले 22 वर्ष चालवतो. चळवळीची 50 एक पुस्तकं आहेत, माझी एक डझनभर पुस्तकं आहेत, त्याच्या अनेक आवृत्त्या निघालेल्या आहेत. आम्ही शिक्षकांची शिबिरं घेतो आणि त्याच्यानंतर शिक्षक मुलांना शिकवतात आणि त्यांच्या परीक्षा घेतो. आम्ही मुलांच्या थेट सत्यशोधक परीक्षा घेतो. आम्ही विज्ञान बोधवाहिनी नावाची गाडी शाळेशाळेमध्ये नेतो. आम्ही मोबाईल प्लॅनेटोरियम करतो आणि कदाचित दरवर्षी सगळ्यात जास्त लोकांच्या जाऊन भाषण देणारी संघटना आमची असेल, कारण आमच्या जवळजवळ 230 शाखा आहेत आणि दरवर्षी कमीत कमी 2000 भाषणं तरी आणि समितीचा असा नियम आहे, माझ्या सकट कुठल्याही कार्यकर्त्यांनी आत्तापर्यंत भाषणाला बोलवल्यानंतर मानधन किती देणारा शब्द उच्चारलेला नाही. याचं कारण एवढंच आहे की आम्ही जे काम करतो आम्हाला असं वाटतं की समाज या पद्धतीने बदलला पाहिजे, म्हणून आम्ही ते काम करतो. त्याच्यामुळे हे जर आमचं काम असेल तर आम्ही केलं पाहिजे. म्हणजे हे झालं. मी तुम्हाला जी चतुसूत्री सांगितली त्यातली पहिली होती वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगणं, दुसरी होती शोषण करणाऱ्या, दिशाभूल करणाऱ्या अंधश्रद्धांना विरोध करणं. आता तुम्हाला हे माहीत असेल की शोषण करणाऱ्या अंधश्रद्धांना विरोध करणारा एक कायदा महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आहे, ऐकलंय ना? किती वर्ष आहे, तुमचा काय अंदाज आहे? फक्त 18 वर्ष आहे. युती सरकारच्या काळामध्ये 7 जुलै 1995ला महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये अंधश्रद्धा निर्मूलनाचा कायदा करण्याचं विधेयक 3/4 बहुमताने मान्य झालं. त्याला झाले 18 वर्ष. आणि सध्याच्या सरकारने काँग्रेसच्या लेखी आश्वासन दिलं कायदा करण्याचं 1999 साली, त्याला झाली 14 वर्ष. 18 वर्षांनी आता माणूस वयात येतो की हो, मग आता कायदा तर यायला पाहिजे की नाही वयात? 14व्या वर्षी वनवास संपतो का नाही? मग कुठं संपलाय अजून? चालूच आहे वनवास. साध्या शोषण करणाऱ्या अंधश्रद्धा ज्याच्या विरोधात आम्ही संघर्ष करतो, आज त्याला कायदा नाही. मी तुम्हाला फक्त एक उदाहरण सांगतो, ते तुमच्या मुंबईजवळच्या नाला सोपाऱ्यामध्ये घडलेलं आहे. त्या 2 वर्ष देखील पुरी झाली नाहीत. एक 12वी इंग्लिश मीडियममध्ये पास झालेली 22 वर्षाची तरुणी गणपतीच्या वेळेला तिच्या अंगामध्ये गणपती आला आणि गणपतीच्या संचार झालेल्या अवस्थेमध्ये तिने असं सांगितलं की जी माझी जाऊ आहे त्या जाऊच्या अंगामध्ये भूत किंवा चुडवलं शिरलेलं आहे आणि ते भूत किंवा चुडवलं सोडवण्यासाठी, काढण्यासाठी त्या जाऊच्या अंगातलं तिने तिच्या हातावर जळता कापूर ठेवला. त्याच्यामुळे स्वाभाविकपणे तिचा हात भाजला. तिच्या केसाला जाऊच्या जळता कापूर लावला, त्यामुळे केस भाजले. 8 दिवस तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. 8 दिवसांनी ती परत आली. त्याच्यानंतर 1.5 महिन्यांनी नवरात्र आली. नवरात्रीमध्ये हिच्या अंगामध्ये अष्टमीला देवी आली आणि देवी आल्यानंतर